The Daily Update News.
सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी यवतमाळकरांचा पुढाकार. देशात अलीकडे घडलेल्या पहलगाम हल्ल्यानंतर सोशल मीडियावर द्वेषभावना पसरवण्याचा प्रकार वाढले आहे. या पार्श्वभूमीवर यवतमाळमधील विविध सामाजिक संघटनांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांना निवेदन सादर करून भडकाऊ पोस्टवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. निवेदनात संपूर्ण मुस्लिम समाजाला दोषी ठरवण्याच्या प्रकाराचा निषेध करत यवतमाळच्या सामाजिक सलोख्याचं सलोख्याचे रक्षण करण्याची गरज व्यक्त करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सोशल मीडियावर द्वेष पसरवणाऱ्यांविरुद्ध कठोर पावले उचलली जातील अशी ग्वाही दिली आहे. यामध्ये उपस्थित संघटना महाराष्ट्र बॉईज, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना, युवा जागर ट्रस्ट, नारी रक्षा समिती, धैर्य फाउंडेशन, मराठा सेवा संघ, कॉम्रेड सचिन मनवर मित्र परिवार आदी.
पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतामध्ये हिंदू मुस्लिम या विषयावरती अनेक सोशल मीडियावरती मॅसेजेस व्हायरल होत आहेत. मुंबईला काही मुस्लिम तरुणांना हिंदू आणि मुस्लिमांच्या याच्यावरून मारहाण झालेली आहे. काही जातीयवादी संघटना, हिंदूवादी संघटना समाजामध्ये जाणून बुजून तेढ निर्माण करण्याचं काम करतात आहे आणि आतंकवादाला धर्म नसतो, कुठलाही आतंकवादी कृत्याने तो आतंकवादी होत असतो. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की यवतमाळ जिल्ह्यात असं कुठलंही सामाजिक सलोखा बिघडेल असं वातावरण निर्माण होऊ नये, याकरिता आम्ही एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलो. यामध्ये सर्व सामाजिक संघटना सोबत आहेत आणि आमचं न्याय एस पी साहेबांना म्हणणं आहे की इथलं स्थानिक वातावरण शांत राहावं यासाठी प्रयत्न करावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.